नागपूरच्या एका शांत कॉलनीत अमोल आणि स्वरा राहायचे. दोघांचं लग्न होऊन 6 वर्षे झाली होती. पहिल्या काही वर्षात दोघं अगदी प्रेमात आकंठ बुडालेले असायचे. त्यांची प्रत्येक सकाळ हसरी आणि प्रत्येक संध्याकाळ एकमेकांच्या गप्पागोष्टींमध्ये, एकमेकांच्या मिठीमध्ये संपायची. पण हळूहळू त्यांच्या आयुष्यात धावपळ, ताण, जबाबदाऱ्या वाढत गेल्या. त्या जबाबदाऱ्यांच्या जंजाळात त्यांच्या प्रेमामध्ये पण थोडासा ताण निर्माण झाला होता. स्वराला वाटू लागलं होतं की अमोल आता आधीसारखा बोलत नाही. तो सतत मोबाईलमध्ये, ऑफिसच्या मेलमध्ये किंवा मीटिंगच्या कॉलमध्येच गुंतलेला असतो. हल्ली त्याचं आपल्याकडे लक्षच नसतं. तर अमोलला वाटायचं, स्वरा आता नेहमी त्याला टोचून बोलते, कुठली ना कुठली सतत तक्रार करत असते. दोघांमध्ये संवाद कमी होत होता आणि भावनिक दुरावा वाढत होता. आजचा दिवस काही खास होता. आज त्यांच्या लग्नाचा वाढदिवस होता. स्वराने सकाळपासूनच त्याची तयारी चालू केली होती. तिने कालच एक सुंदर केक ऑर्डर केला होता. घर सजवण्यासाठी फुलं आणली होती. तिला अमोलला सरप्राईज देण्याचा विचार होता. पण घडलं मात्र वेगळंच. सकाळी अमोल उठला तेव्हा आधीच त्याला ऑफिससाठी उशीर झाला होता. तो आंघोळ करून घाईघाईने कपडे घालत म्हणाला, "स्वरा, माझ्या फायली कुठे आहेत?" स्वराने उत्तर दिलं, "काल रात्री मी सांगितलं होतं ना, टेबलावर ठेवत आहे म्हणून, तिथेच असतील ना?" अमोल चिडून म्हणाला, "अगं पण तिथे नाहीत ना, लवकर आणून दे, मला उशीर होतोय." तो चिडलेल्या स्वरात मोठ्या आवाजात म्हणाला. "अरे, कालपासून तू मोबाईलमध्येच गुंतून पडला होतास आणि आता एवढी घाई गडबड करत आहेस." हे ऐकताच अमोलच्या रागाचा पारा चढला. "स्वरा, सकाळी सकाळी टोमणे मारायचं बंद कर आणि पटपट हात चालव, मला उशीर होत आहे." आता स्वराही गप्प बसणारी नव्हती. "मी टोमणे मारत नाही तुला. मी एवढेच सांगत आहे, घराकडे पण लक्ष द्यावं थोडं." बोलता बोलता दोघांचाही वाद वाढत गेला. दोघेही आता चिडलेल्या मनस्थितीत होते. एकमेकांना समजून घेत नव्हते. एकमेकांना दोषच दोष देत होते. शेवटी अमोलने चिडून दरवाजा आपटला आणि एक शब्दही न बोलता बाहेर निघून गेला. दरवाजा बंद झाला आणि त्या आवाजाने स्वराचं मन हादरलं. तिच्या डोळ्यात पाणी आलं. तिलाही राग आला होता आणि दुःखही. ती मनातल्या मनात विचार करू लागली, आजच्या दिवशीही ह्याला माझ्याबरोबर भांडायचंच होतं का? रागाच्या भरात तिने शोकेसवर हात मारून घेतला आणि शोकेसची काच तडकली. तिच्या हातालाही थोडीशी जखम झाली. रागाच्या आणि संतापाच्या भरात तिने दिवसभर काहीच खाल्लं नाही. फोनवर अमोलचा मेसेज किंवा कॉलही आला नाही. घड्याळाचा काटा पुढे पुढे सरकत होता. संध्याकाळ झाली होती, पण घर रिकामं आणि निशब्द होतं. स्वराचं मन थोडं शांत झालं. तिने स्वतःकडे आरशात पाहिलं. तिच्या डोळ्यात अश्रू होते. चेहऱ्यावर रागाचा थर आणि मनात पश्चाताप.
तिला वाटलं, आज मीच त्याच्याशी आधी बोलायला हवं. तिने विचार केला, आज त्याने संतापाच्या भरात काही केलं तर? आणि आज जर तो घरी परतलाच नाही तर? या विचाराने ती अस्वस्थ होत होती. तिच्या मनात भीती दाटून राहिली होती. ती उठली आणि तिने आपले हात धुतले. ती किचनकडे वळाली. तिने पुन्हा आपलं सगळं काम सुरू केलं. पुलाव बनवला आणि एक छोटा चॉकलेट केक, सोबत चीज पिझ्झा, त्याच्या आवडीचं. ती मनात विचार करत होती, आज तो आला की मी स्वतः त्याच्याजवळ जाईन, त्याचा हात धरून सांगेन, माफ कर ना अमोल, मी रागात बोलले, I am sorry. आणि त्या क्षणी दारावरची बेल वाजली. तिचं मन जणू थरथरलं. तिने धावत जाऊन दरवाजा उघडला. पण दरवाजा उघडताच घरातला लँडलाईन फोन वाजला. तिने पटकन दरवाजा अर्धवट ठेवला आणि फोन उचलला. पलीकडून आवाज आला, हॅलो, तुम्ही अमोल देशमुख यांच्या मिसेस बोलत आहात का? स्वराने उत्तर दिलं, हो, मीच बोलत आहे. आपण कोण? मॅडम, मी नागपूर स्टेशनजवळच्या सरकारी इस्पितळातून बोलतोय. कृपया लगेच इथे या. तुमच्या नवऱ्याचा, तो थोडा थांबला, कार अपघात झाला आहे. ते ऐकताच स्वराचे हातपाय थरथरले. फोन तिच्या हातात थरथर कापू लागला. डोळे पाणावले आणि ती काही क्षण काहीच बोलू शकली नाही. नाही, हे खरं असू शकत नाही, ती ओरडली आणि फोन होल्डवर ठेवला. अमोल, अमोल, ती ओरडत होती, पण कोणी उत्तर दिलं नाही. हॉल, किचन, बेडरूम सगळीकडे ती पळत गेली. कुठेच तो दिसत नव्हता. ती पुन्हा फोनकडे आली. ती फोनवरची व्यक्ती म्हणाली, मॅडम, त्यांच्या खिशातून आम्हाला एक पर्स सापडली आहे. त्यात तुमचा फोटो आणि ओळखपत्र आहे. तेव्हा कृपया लवकर या. आता स्वराला स्वतःचा श्वास घ्यायलाही अवघड झालं होतं. तिच्या हातातून फोन खाली पडला. ती कोसळली. डोळ्यासमोर काळोख पसरला. तिला क्षणभर घेरी आल्यासारखी वाटली. पण थोड्याच वेळात बाथरूममधून आवाज आला, अगं ऐक ना, चहा बनवशील का? आजचा दिवस तर खूपच वाईट गेला. स्वराने ते शब्द ऐकले आणि ती चकित झाली. तो आवाज तर अमोलचाच होता. ती हळूच उठली. बाथरूममधून अमोल बाहेर आला. तिच्याकडे पाहत म्हणाला, अगं, आज ऑफिसकडून परतताना कोणीतरी माझा मोबाईल आणि पर्सच चोरून नेला. रात्री स्टेशन रोडवर खूप गोंधळ झाला. मी पोलीस स्टेशनला गेलो, तिथे रिपोर्ट केला, म्हणून उशीर झाला बघ. स्वरा काहीच बोलली नाही. तिच्या चेहऱ्यावर आश्चर्य, आनंद आणि भीती एकत्र दिसत होती. क्षणभर ती त्याच्याकडे पाहत राहिली आणि पुढच्याच क्षणी तिने धावत जाऊन त्याला मिठी मारली. ती जोरजोराने रडू लागली. अमोल गोंधळला, अगं काय झालं तुला? रडत का आहेस? तू ठीक आहेस ना?
स्वरा रडत रडत त्याला सगळं सांगू लागली. फोन, अपघात, पोस्टमार्टम सगळं ऐकून अमोल काही क्षण शांत राहिला. मग तिच्या डोक्यावर हात ठेवत म्हणाला, अगं घाबरू नकोस. देवाच्या कृपेने मी अगदी सुरक्षित आहे. तसलं काही झालेलं नाही. त्या रात्री दोघेही बराच वेळ एकमेकांकडे पाहत बसले. त्यांचे शब्द मुके झाले होते. फक्त डोळ्यातून ओघळणारे भाव होते. आकाशात चंद्र शांत होता आणि घरात केवळ शांती होती आणि मनही शांत होतं. कधीकधी आयुष्यातील लहान वाद मोठं रूप घेतात. आपल्याला वाटतं आपण बरोबर आहोत, पण कधी कोणावर काय संकट येईल हे कुणालाच ठाऊक नसतं. नात्यात प्रेम टिकवायचं असेल तर अहंकार बाजूला ठेवून माफ कर हे दोन शब्द वेळेवर बोलायला शिका. मित्रांनो, जीवन अनिश्चित आहे. आज आहे तर उद्या नाही. म्हणून प्रत्येक दिवस प्रेमाने जगा. राग नको, कटुता नको. कारण कोण जाणे हे क्षण आयुष्यात परत येणार नाहीत. कारण गेलेली वेळ परत येत नसते. मित्रमैत्रिणींनो, ही कथा कशी वाटली कमेंट करून नक्की कळवा. चॅनेलला सबस्क्राईब करा, लाईक आणि शेअर करा. धन्यवाद.